गाड्या सुरल्या शेवटचा सेमी फायनल या मैदानातला सात पथा कशी लढत आहे सात मध्ये सहा गाड्या सागार्या आणि सहा गाड्याचा रण संग्राम आहे दोन होत फायनल साडी पात्र रड्याला सरजा आणि पड्याला बकासूर मध्ये लढत सर्व आहे की बकासूर अतिशय सुंदर मागण्या गाड्या घालणार वाचला वाटत दोघात लढत खरी वाटे आणि सुसगावकर कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय शंभू बाजी ग्रुप खडक वाचला प्रवीण दसवडकर स्टेज कर या